अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आता महाराष्ट्रावर फिरतायत कोणी ट्रॅक्टरच्या टपावर चढतय कुणी ओढ्यांमधून फिरताना फोटो काढताय तर कोणी पाण्यात उतरून शेतकऱ्यांच्या या दुःखाची पाहणी करत आहे मला वाटतं ह्या सगळ्या नवटंकी करण्यापेक्षा मंत्रालयात बसून त्यांचा जो तीस मे दोन हजार पंचवीसचा शासनादेश आहे तो जर बदलला ज्याच्यामध्ये सांगितलंय की एक हेक्टर जमीन जर खराब झाली तर आम्ही किती रुपये देणार रुपये फक्त ज्याच्यामध्ये एक सुद्धा होणार नाही बागायती जमीन खर, खराब झाली तर किती देणार प्रति हेक्टरी केवळ सतरा के हजार रुपये आमच्या लाख रुपयाच्या लाख सव्वा लाख रुपयाच्या गायी वाहून गेलेल्या आहेत त्यासाठी हे किती रुपये देणार शासनादेशाप्रमाणे तर केवळ सदोतीस हजार पाचशे रुपये ज्याच्यामध्ये गाईचं काहीच भरून निघणार नाही त्यामुळे नौटंकी करत पाण्यात फोटो काढून जहाजावर फोटो काढून होड्यांमध्ये फोटो काढून सोशल मीडियावर टाकण्याऐवजी मंत्रालयात बसा हे शासनादेश बदला जे निकष पीक विम्याचे तुम्ही काढून टाकले त्याच्यामध्ये आज आम्हाला या अतिवृष्टीमध्ये मदत मिळाली असती तो पुनर्प्रस्थापित करा आणि अभूतपूर्व परिस्थिती आहे त्याच्यामुळे शासनादेशाच्या पलीकडे जा एका एकरला किमान पन्नास हजार रुपये कसे देता येईल शेतकऱ्यांना आणि ज्या शेतमजुराचं आज श्रमाचं नुकसान झालेलं आहे त्याला जगणं मुश्किल झालेलं आहे त्याला तातडीची पंचवीस हजार रुपये मदत ही कशी देता येईल यासाठी शासनादेश काढा धोरण घ्या हे करणं आज जास्त महत्वाचं आहे नौटंकी करण्यापेक्षा अशा प्रकारचे निर्णय हे राज्य सरकारने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले पाहिजेत अशा प्रकारचं आव्हान किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतोय नौटंकी थांबवा ठोस मदत करा ही कळकळीची विनंती किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत